हाय सगळ्यांना. तर बघा आता चार वाजलं, तर सकाळपासून आम्ही इथंच आहे आणि आज आहे रविवार, मुलांना सुट्टी पण आहे. आणि सकाळी काय विषय असा झाला की आज मसाला करायचा होता आणि भाऊजी पण तिकडं गेलात, प्रॅक्टिस चालू आहे बघा ते शूटिंगची, तुम्हाला तर माहितीच आहे. मग आता घरी आपल्याला कोणीच नाही, आप्पा पण झोपले होते मग असे थोड्या वेळ. मग पूजाने मी कांदाही नीट केला, लसूण सोलला, त्याला अख्खा दिवस गेला. आणि आता पूजा लागली झाडायला, तर लय कचरा झाला या. तर आज मसाला कुटायला तिथं बसायला कोणीच नाही, ह्यांनी बसतात पण अधूनमधून कामाला अर्जंट केलं लगेच त्यांना यावं लागतं. आता कांदाही झालाय चिरून, आता ह्यांनी कांदा भाजतात, धनं भाजलं, खोबरं पण भाजलं. ह्यांनी म्हणलं आता तरी व्हिडिओ घे, सकाळपासून व्हिडिओ पण नाही घेतला आणि सकाळी मी स्वयंपाक पण नाही केला. आधी म्हणलं हे असलं बारकं चिरकं काम उरकत नाही ना, ते उरकून द्यावा म्हणलं भाजायला. दुर्गा म्हणून सकाळी नाश्ता केला, शिराही केला होता, तीच खाल्लं आम्ही पण, मुलांनी पण. आणि तसंच इकडं आलो. आ अजून एवढं कांदा शिल्लक आहेत बघा, आत्या ठेवत्यात इकडं उचलून कांदा. तर लय पसारा झालाय सगळ्या पटांगणात, अंगणात बघा सगळं कांद्याचा पाला, लसणाचा पाला असलंच झालंय. तर आता मला पण जायचंय घरी, आता भरपूर टायमिंग झालाय. मी सकाळी धुणं भांडे ठेवून तसेच आले होते. म्हणलं आधी हे उरकून घ्यायचंय म्हणलं, अब्दुला काय कोण नाही, मग हेच करून घ्यावा म्हणलं, बाकीचं काम करता येईल परत. पण आता ह्यांनी म्हणतात मिरच्या पशी पण बसावं लागेल, मग तिकडं चल म्हणलं तुम्ही कांदाही भाजा तोपर्यंत पुढं जाऊन कपडे धुते, जी लागतात तेच धुते, बाकीचे ठेवून देते, तसे शाळेचे कपडे धुते भिजवलेले चालतंय म्हणलं. आणि लसूण नीट करत करत मुलांचा अभ्यास पण घेतला आणि आई काय काय तयार नाही. आता ओमला मार आहे संध्याकाळी, तू नको बघू, पप्पाने परमिशन दिली मला. मला म्हणलं नाही ऐकलं की द्यायचं सबकट ठेवून, त्याशिवाय अभ्यास करत नाही. दोघाचा पण सकाळी अभ्यास घेतला एवढा तेवढा. पण विषय असा होतोय की मी तिथं त्यांच्यापाशी बसले ना तरच पूर्ण अभ्यास करतात, थोडं लिहून झालं की पळून जातात. मग आता त्यांनी चांगलंच ओळखून घेतलंय, मम्मी काकी तिकडं लसूण सोलाय गोतल्यात, थोडं लिहायचं की खेळायला जायचं ना तर मोबाईल बघायचा, असं नाटके करतात. तरी माझे राधूला अभ्यास घेते त्या दोघाचा, मी कामात असल्या. छाती दुखते राधूची. सकाळी चहा बिस्किट खाल्ले ना लय दिवसात ना, थोडं पण सहन होत नाही हिला असलं काय खाल्लेलं, लय अवघड आहे. लय दिवसात ना बिस्किट आणलं होतं मीच, सकाळी दुकानला जाऊन दोन पार्ले बिस्किट पुढं आणलं होतं, ते निमित्त झालं तिला कुचमली. अभ्यास झाला की सगळा बाबूचा भाई. संध्याकाळी बघ की ओमला कसं सपकवते धरून. ह्याला नाही मला हाणता यायचं, मी म्हणते पण मी नाही हाणत त्याला. भाऊजी पण म्हणलं वहिनी नाही ना ऐकलं, खवळत जावं, एखादा सपका टाकत जावं, त्याशिवाय ऐकत नाही. पण ह्याला थोडं हात लावायच्या आधीच वराडतो. ओमला मी किती पण हाणते, त्याशिवाय पण येत नाही मुलांना लिहायला वाचायला. पण बघू आता संध्याकाळी निम्मा अभ्यास तसाच आहे, लिहून काय फायदा, पाठ पण झाला पाहिजे ना त्याच्यामुळं. राधू चल घरी माझ्या बरोबर, कपडे धु.
थोडी राहिलेली धुते, तू बसते तर मग पप्पा येईपर्यंत होतं या म्हणजे तिकडं जायला.
मला कपडे कधी आणायचे?
हा हा राधूला ना कपडे आणायचे शाळेचे, ड्रेस नाही आहे तिला, हाय पण सगळा कलर गेलेला आहे आणि एक आहे चांगला, त्याचं ते आकूड होतोय तिला. अं, किती लेकरू नादी लागलंय शाळा भरल्यापासून, आता पुढच्या महिन्यात घेऊ, आठवड्यात घेऊ, असं करत करत टकलीत आणलंय. तो आकूड का ड्रेस घालून राधू शाळेत जाते. आता राधू मोठी झाली ना, तो ड्रेस येत नाही. मग तिला म्हणलं होतं आज आणू आपण जाऊ म्हणलं. मग आता उशीर झाला तरी जावं तर लागेल तिला ड्रेस आणा. पप्पा तुझा आता थोड्या वेळाने जा सहा सात वाजता,
पप्पा नाही.
तोपर्यंत होतंय. येतात की आणि तू म्हणलं की मी बसते तिथं, तुम्ही जावा इकडं. हा चला आता आपण घरी जाऊ. आज रविवार पण आहे, व्हिडिओ पण चलत नाही, तर मी पण आज जरा कटाळाच केला आणि टायमिंग पण नाही भेटला. ह्यांनी म्हणलं बनव आणि टाक, म्हणलं दाखव मिरच्या, ते मिरच्या तर तिकडंच आहेत, म्हणजे तिकडं कुठाय न्यायला डंक्या दाखव म्हणलं. पण आता तिथं जायचं कधी, व्हिडिओ बनवायचा कधी आणि टाकायचा कधी, संध्याकाळी दहाच वाजता घरी आल्यानंतर टाकाय. मग धनं हे भाजलेलं दाखव म्हणलं होतं, पण कांदा चिरायचा राहिला होता ना, लसूण सोलायचा, त्याच्यामुळं नकोच म्हणलं. आता आम्ही जेवण केलं सकाळचं, ह्यांनी पण जेवलं, मी पण जेवले. मला लई भूक लागली होती, तसंच आपलं डकलं आणलं, म्हणलं आधी तीच उरकून घ्यावं. जेवण केली, आता जायचंय बघा घरी. म्हणता कवर म्हणते घरी जायचंय. येताना ओमचं राधूचं दप्तर पण घेऊन आले होते मी अभ्यास कराय. राधू तुझा झाला ना सारा अभ्यास?
कालच
हम्म? चल ना, येते ना माझ्यावर, चल की पटकन जाऊ, जाऊच तर होय पप्पांचं. चला आज काय शिल्लक व्हिडिओ नाही माझ्याकडे, सकाळचा पण नाही आणि रात्रीचा पण नाही.
हम्म.
तर आजच्या पुरता एवढंच आणि पाचच मिनिटात इथंच बाय एंड करते. बाय.